नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
संसदेवर हल्ला प्रकरणी भविष्यामध्ये अशा घटना घडल्यास आश्चर्य वाटणार नाही, अशा महत्त्वपूर्ण ठिकाणी कडक बंदोबस्त असणे आवश्यक आहे, असे सूचक विधान ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले. कानशिवनी येथे पाटील समाज मेळावा सामुदायिक संत मंडळीच्या कार्यक्रमात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी आले असता त्यांनी आपले मत व्यक्त केले. तसेच आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या विधानावर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आभार व्यक्त केले. परंतु राज्याचा मुख्यमंत्री कोण असेल हे लोकशाहीमध्ये जनता ठरवते, असेही ते म्हणाले.
महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
वॉच अँड वॉर्डची होती, ती अत्यंत मजबूत व्यवस्था होती. ती मध्यंतरी असताना दिल्ली पोलीसला देण्यात आली पार्लमेंटची सुरक्षिता आणि दिल्ली पोलीसला पार्लमेंटची सुरक्षिता दिल्यानंतर आपल्याला ह्या घटना घडताना दिसत आहेत. त्याच्यामुळे अतिसंवेदनशील जे आहेत सेंटर्स, त्याची स्पेशल सिक्युरिटी सिस्टम असते, ती लोकल पोलीस सिस्टम करू शकत नाही. आणि म्हणून ह्या घटना उद्या अजून काही घडली तर आश्चर्य मानायला हरकत नाहीये.
बाळासाहेब, त्या मुलांच्या मनात राग होता व्यवस्थेविरुद्ध.
आहे ना, माझं म्हणणं असं आहे की कुठच्या घटनेला किती महत्व द्यायचं आणि किती द्यायचं नाही ते मी असं म्हणेन की त्याला शासनाने शिकलं पाहिजे.
निर्मळ अकॅडमीचे सर्व आर्मीचे बांधव, त्यांना एक विनंती आहे की थोडं सहकार्य करून या खुर्च्या साईडला घ्या.
नोकऱ्या देऊ शकलेल्या नाही त्या दोन्ही मुलांच्या ह्याच्यावरून दिसतंय. त्याच्यामुळे असं तो इश्यू क्लोज केला पाहिजे असं
आपलं एक जवान म्हणून एक कर्तव्य असते, देशाची सेवा आपण करत आहात.
मुलांवर आता जी कारवाई होणार आहे त्याच्यात काही त्यांना काय
या ठिकाणी सुद्धा आपली सेवा खूप चांगली घडत आहे.
म्हणजे
कारवाई काय
तर तुम्हाला एक विनंती आहे की फटाफट खुर्च्या बाजूला घेऊन, वेळ भरपूर झालेला आहे, लोकांना जेवणाची सुद्धा अत्यंत आवश्यकता आहे.
कारवाई मग ते आता रेग्युलर कारवाई म्हणजे तुम्ही इन्क्रोचमेंट झाले, इन्क्रोच केलेला आहे, सिक्युरिटी ब्रीच केलेली आहे, त्याच्यामुळे किमान त्यांना असणारं 10 वर्षाच्या कठोर सजा आता
त्यामुळे लवकरात लवकर खुर्च्या बाहेर करून जेवणासाठी एक पंगत बसवण्यात यावी.
त्यांनी कायदा मोडला हे बरोबर आहे, मी नाही म्हणत नाही आहे, पण त्या कायद्याची शिक्षा द्यायची की माफ करायची शासनाने ठरवलं पाहिजे.
शिक्षा माफ करावी असं तुम्हाला वाटतं का?
माझं म्हणणं असं आहे की कोर्ट केस चालू, त्यांना आता सोडून द्यावं, कोर्ट केस चालू करावी, शिक्षा त्याच्यातली कायम झाली की त्याची शिक्षा माफ करावी सरकार.
बाळासाहेब, एक विषय असा आहे की काल विधानसभेत बोलताना बच्चू कडूंनी महाराष्ट्रात जर शांतता नांदवायची असेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे उपकार केले देशावर, लोकांवर, त्याला न्याय द्यायचा असेल तर बाळासाहेबांना या राज्याचं मुख्यमंत्री केलं पाहिजे.
मी बच्चू कडूंच्या आभारी आहे.